खरं तर शिवसेनेचं ऑपरेशन टायगर एका ठिकाणी सुरू आहे आणि आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विदर्भात असतील. आज विदर्भामध्ये त्यांच्या सभा सुद्धा पार पडतील. गोंदियातील देवरी, Nagpur मधील कन्हान येथे जाहीर आभार सभा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पार पडणार आहे आणि आभार सभांमध्ये शिवसेनेमध्ये काही पक्षप्रवेश होण्याची सुद्धा शक्यता आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख राजू हरणे यांच्या प्रवेशाची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण सध्या पाहू शकतो खरं तर एका ठिकाणी ऑपरेशन टायगर सुरू असल्याचं बघायला मिळत आहे, दुसरीकडे शिंदे आज विदर्भात आहेत आणि त्यांच्या या विदर्भ दौऱ्यावी अनेक पक्षप्रवेश होण्याची सुद्धा शक्यता दिसते. अधिकच्या अपडेट्स.
गौरी, विधानसभा निवडणुकीनंतर आणि सरकार स्थापनेनंतर एकनाथ शिंदे आज पहिल्यांदा विदर्भात येत आहेत आणि त्यानंतर ते आज पहिल्यांदा जाहीर सभांना संबोधित करणार आहेत. या जाहीर सभांना त्यांनी आभार सभा असं नाव दिलेलं आहे की जनतेने जे निवडणुकीमध्ये त्यांना जे प्रेम दिलं त्याच्याविषयी आभार मानण्यासाठी या सभा घेत असल्याचं शिवसेनेकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये Gondia जिल्ह्यातील देवरीमध्ये एक सभा ठेवण्यात आलेली आहे, तर दुसरी Nagpur जिल्ह्यातील संध्याकाळी कन्हान येथे ही सभा ठेवण्यात आलेली आहे. या दोन्ही सभांमध्ये मोठ्या प्रमाणात आता पक्षप्रवेश होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. ज्यामध्ये गोंदियाच्या देवरीमधील माजी आमदार आहेत सहसराम कोरोटे हे देखील पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. तर Nagpur जिल्ह्यातील ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख राजेंद्र हरणे यांच्यासह अनेक पदाधिकारी देखील शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करतील अशी माहिती मिळते. महत्त्वाचं म्हणजे यांच्यापेक्षा आणखी कोणते नेते, पदाधिकारी आणि कोणत्या पक्षाचे, खास करून सध्या ऑपरेशन टायगर सुरू आहे, शिवसेनेला म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला मोठ्या प्रमाणात गळती लागल्याची आपल्याला दिसून येत आहे आणि त्याच अनुषंगाने आज मोठ्या प्रमाणात या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये इतर पक्षातूनही मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.
नक्कीच खरं तर जितेंद्र, आजच्या दिवशी नेमके कुणाकुणाचे पक्षप्रवेश होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
एकूणच.
या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.